माता रमाई स्मारककडे आलो आम्ही, दापोलीला आलो आहेत. तर इथे छान अशी मूर्ती ठेवलेली आहे बाबासाहेबाचं, गौतम बुद्धाचे. खूप छान असं आहे. तर भरपूर दिवसाची इच्छा होती, तर आज इच्छा पूर्ण झाली. आणि खरोखर सांगते की स्मारकमध्ये यायच्या पहिलं माझ्या अंगाला काटा आला. हो टाक मॅडम. माता रमाई स्मारक. हो हो. असू दे बेटा, गाडी
गाडी फिरवत असो इथं सोसायटी असते बघ, इथंच काढायची.
परिवार घरी बोर्ड आहे.
मी इथल्या इथं काय सुविधा कर. ओके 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 जय जय.
वरून जाऊन या, मग खाली माहिती तुम्हाला सांगतो.
हा ठीक.
कुठं जात नाही.
चल वरी, चल वरी. आता इथंच थांबव, जाऊ दे. चला आपण जाऊया वरती.
आम्ही चालू. हा तुला पाणी पडायचं ना, मम्मी नाही करायचं ना, मम्मी नाही करायचं.
काहीच काम नाही, चला
हम्म, छान आहे.
चला.
आ? आता आलो आहेत माता रमाई यांच्या स्मारककडे. माता रमाईची मूर्ती, बाबासाहेबाची, गौतम बुद्धाची स्मारक आहे इथे. तर आम्ही आलो आहे दापोलीला. बघा मस्त असं आहे, फॅन वगैरे लावले आहेत छानपैकी. हां वरती जाऊ तसं. तर हे बघा फॅन वगैरे आहे छानपैकी असं. तर हा एक आहे फॅन वगैरे मस्त आहे. चल बाबू वरती जाऊत. हा वरती जाऊ, चला वरती. काय ए चला ना, बंद असेल.
हे बघ.
दीक्षाभूमी नागपूर दीक्षाभूमी स्तूप आहे.
ना नागपूर दीक्षा नागपूरला गेलो नाही आम्ही ना, जाऊ जाऊ म्हणतो पण काय गेलो.
हो हो, इथून सुरुवात करा. पाट्या वाहतात ते.
मी व्हिडिओ टाकू शकते ना?
हा, करा व्हिडिओ.
हां. ए गप्प बसा रे, शांत.
हे हरणे हरणे बंदर कुठे आहे?
हा, नाही बंद.
ए गप्प बसा.
इथे जवळ आहे का हरणे
हो, जवळ आहे, नऊ किलोमीटर आहे इकडून.
अरे नाही बंदर.
बंदर?
माशांच्या पाट्या वाहतात. हे विकू हे विकू धोत्रे आहे हे बघा, हे
हा, वडील
ओके ओके.
या रमाईंचा जन्म,
रमायचं
सॉरी, या रमाईच्या आईचा मृत्यू.
पुढे. हे योगेश,
हे बाबा विकू धोत्रे हरण्या बांधावर पडले, माशांच्या पाट्या वाहता वाहता रक्ताची उलटी झाली ती त्यांना.
इथे का?
हा, हरणाई बांधावरती.
ओके.
हे रामजी सुभेदार बाबा रमाईला मागणं आले होते, त्यांच्या मामाकडे आले होते.
हे मातीचे तयार केलेत ना सगळे?
हा, हो हो, त्यांनी केले ते.
मातीचे तयार केलेत ना?
हा, कारागिर.
होतोय.
हे राजगृहामधला फोटो आहे बाबासाहेबांचा, रमाईचा. हे रमाईंचं लग्न बाहेर खायच्या मच्छी मार्केटमध्ये.
मच्छी मार्केट भायखळा.
ते बाहेर गावी जाताना त्यांना म्हणजे हे शिक्षणात जातो बाहेर तेव्हा.
हा,
हे बनवले मातीचं आहे का?
हो हो, ते काही बनवलेलं आहे त्यांनी.
ओके.
ह्या रमाईने शिकवतात बाबासाहेब.
शिकवताना.
बाबासाहेबांनी शिकवलं रमाईला शिक्षण.
ही लक्ष्मीबाई ना रमाई
लक्ष्मीबाई त्यांची जा- जाऊ.
जाऊबाई. हा,
लक्ष्मी रमाबाई.
आणि ह्या वराल्या गोळी बांगड्या घालल्या सोन्याच्या रमाईने वसतिगृहाला, आणि रमाईंच्या अंतिम यात्रा
हां हां. हो.
हा, बरोबर.
बसा सर्वांनी. घटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई संस्थापक परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या संस्थेचे संरक्षक मीराताईजी आंबेडकर, या संस्थेचे कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर, या संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब. तुमचं आम्ही माता रमाबाई परिवारातर्फे स्वागत करतो, अभिनंदन करतो. माता रमाईचे स्मारक जे आहे त्या त्यांच्या सुनबाई मीराताई आंबेडकर, यशवंतरावांच्या पत्नी, त्यांनी भव्य दिव्य स्मारक तुमच्या आमच्या रक्ताच्या घामाच्या पैशाने उभं केलेलं आहे. कुठल्या ट्रस्टचा, कुठल्या सरकारचा अधिकार नाही. भारतीय बहुजन शाखा खोलली इथे आणि पावतीपुस्तक छापलं आणि बावीस राज्यात प्रचार प्रसार केला. माता रमाईंचे वडील भिकू धोत्रे हरणाई बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे चार वाजता उठायचे. माता रमाईचा सख्खा परिवारचे शंकर बंधू होते, त्यांचा सख्खा परिवार मुंबईमध्ये आहे. आणि आम्ही सख्खामध्ये शंकरचे मुलं दिनकर शंकर धोत्रे, आनंद शंकर धोत्रे, हेमंत शंकर धोत्रे, उमेश शंकर धोत्रे, रवी शंकर धोत्रे, हे पाच मुलगे होते. दोन त्यात तीन आहेत, दोन वारलेले आहेत. एक शुभांगी शंकर धोत्रे ह्या त्यांचा परिवार सख्खा मुंबईमध्ये आहे. ही विनीता विजय धोत्रे नागसून लागते चुलत, मीनाक्षी धोत्रे ह्या नागसून लागतात. आम्ही हा चुलत परिवार आहे. आम्ही एक संकल्पना केली आहे की माता रमाईच्या गावात लोक थकून भागून दुरून येतात, त्यांचे शाब्दिक आभार मानावे, स्वागत करावं. त्यांना इथे विचार माहिती माहिती सांगावी की आम्ही माहिती सांगतो. माता रमाईचे वडील सकाळी पहाटे चार वाजता उठायचे, कारण माता रमाईची आई रुक्मिणी रमाई सात वर्षाच्या होत्या. त्यांच्या आईचं अल्पसं आजाराने निधन झालं. आठ वर्ष पूर्ण होत बाबांवर दुःखाचा काळ आला. नेहमीप्रमाणे बाबा हरणे बाजारात गेले आणि डोक्याचा कंदील लाकडाची काठी हातात घेऊन या वाघाच्या रानातून साडे अठरा किलोमीटर अंतर चालत गेले आणि पाट्या वाहता वाहता बाबांच्या छातीमध्ये कळ आली, रक्ताची उलटी झाली.
तिथे भिकू धोत्रे पडले. तिथले लोक गोळा झाले, विचारत होते काय झालं, काय वाटते तुम्हाला? तर म्हणतात माझ्या घरी माझ्याकडे वेळ कमी आहे, मला पहिलं माझ्या राहत्या घरी घेऊन चला. माझी चिमणी पाखरतील घरामध्ये आहे, त्यांची आई नाही, माझी पत्नी नाही आहे, माझी लेकरं माझी वाट पाहत आहेत. लोकांना प्रश्न पडला, न्यायचं कसं? त्यावेळेस गाड्या नव्हत्या, ॲटो नव्हते, काही नव्हतं. लोकांनी ते बैलगाडी बनवलं, बैलगाडी भरलं आणि दापोली शहरामध्ये आणलं आणि तिथून बाबांना लाकडाच्या पाळण्यामध्ये डोलीमध्ये इथे आणलं गेलं. बाबा अस्वस्थ झाले होते, लेकरांकडे बघत होते, आसवाच्या पुराने बाबा ढसाढसा रडत होते. त्या लाडक्या लेकीला रामीला असं वाटलं, एक वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता बाबा जातात की काय? मग रमाई आरडाओरडून रडायला लागल्या. मागोमाग शंकर गौरा या तिन्ही लेकरांनी आक्रोश केला. बाबांच्या कानामध्ये आवाज गेला. बाबांनी डोळे उघडले आणि या लाडक्या लेकीला हाताने जवळ बोलावलं, तिच्या डोक्यावरती हात ठेवला, हातात हात पकडला, म्हणून रामी तुझी आई गेली एक वर्ष होत आहे, तुम्हाला तुमच्या आईची मी आठवण येऊ दिली नाही, दुःख जाण. माता रमाई महाराज
हे स्मारक आहे पूर्ण माता रमाईचं.
एक दोन तीन. शिवानी, एक फोटो काढ. स्विमिंग पूल नाही रे, कारंजा आहे का? चला कारंजा.
शंभर ए बाळा मग एक व्हिडिओ घे बाय. आणि
कोमल इथं उभी राह. कोमल इथं उभी राहायचं, छान येते.
व्हिडिओ घे मला शॉर्ट. माता रमाई स्मारककडे आलो आहेत आम्ही, आता जात आहोत. बघा आजूबाजूला पण परिसर कसा आहे, छान असं ध्वजावंदन. Thank you बेटा. तर इथं स्मारक समोर मस्त असं छान असं स्मारक बांधलंय, एवढं स्मारक बांधलंय. बाबू वरती नको जाऊ माय. हे बघा आजूबाजूनी पूर्ण डोंगर आहे आणि मध्ये स्मारक आहे, खूप छान असं आहे.
हं?
आपण शॉपिंग करायची का?
कुठे माय?
अं, आता गाडीत मला दिसू लागलं शॉपिंगचं दुकान.
हो का?
हम्म. तर अ, आपण मग शॉपिंग बी करायची ना?
हम्म. बघा, आजूबाजूनी सगळा डोंगरच आहे. डोंगर म्हणजे ए सी वगैरे खूप छान लावलेली आहे. सोय पण खूप छान आहे बरं का. पूर्ण फिरून दाखवते. सुरुवात करते इथून. हे बघा, मी सुरुवात करते स्मारककडे.
तुझा मोबाईल देतेस?
नाही बेटा, मी व्हिडिओ काढते ना. तर आता मी चाललो दापोलीहून. आमच्या आईला सगळा व्हिडिओ पाठवायचा आहे. दापोलीहून किती, चार किलोमीटर आहे ना हो? चार किलोमीटर आहे.
काय?
दापोलीहून ते गाव.
कुठला?
अं, वन वंधनगाव दापोलीहून चार किलोमीटर आहे. पण गेल्याने गेल्याने खूप से वाटतं, असं प्रसन्न वाटतं.